हाय फॅमिली,
हाय
हाय हाय कर बाळा, हाय कर.
हाय काय, हाय फॅमिली. नवलेश.
हाय हाय फॅमिली.
तर मंडळी, काही दिवसांपूर्वी ओवीचे झाले आहेत किती नवलेश?
आठ लाख पूर्ण
आठ लाख सबस्क्रायबर ओवी अँड मम्मा चॅनलचे आठ लाख.
सबस्क्रायबर.
आणि आम्ही काय विचार आम्ही काय सेलिब्रेशन केलंच नाही त्याचं, सगळेच बिझी होते. पण आज आज ठरवलंय की काहीतरी सेलिब्रेशन करूया. आणि सेलिब्रेशन म्हणजे आमच्याकडे काय झालं पाहिजे? मटन पार्टी, ठॉक ठॉक पार्टी.
वाटत तर पाहिजे.
तर मंडळी, दोन किलो मटन आणलेलं आहे. आणि आज कोण शेफ आहे माहिती आहे तुम्हाला? दाखवतो कोण आहे, दाखवतो.
नवीन नवीन
नवीन शेप आहे, नवीन.
नवीन शेफ करत आहे आणि मस्त पाऊस पडतोय बाहेर. तर मटन पार्टी तर झालीच पाहिजे, झालीच पाहिजे ना?
हो. हो.
खूप दिवसानंतर आज मटन पार्टीचा बेत आहे सगळ्यांसोबत.
हा.
ठीक आहे, तर चला आपण किचनमध्ये बघूया कोण आज मटन बनवतोय.
जाऊया. नाही नाही सांगते.
मी नाही, चला. आणि शेठ बघा, पहिला किचन मध्ये आला बघायला काय चाललंय. आणि आजची शेफ आहे कल्याणी पाटील.
ए टाळ्या.
किचन मध्ये येऊन मटणाचा एक साईड खाला पण.
काय
काय
शिजलाय का चेक केलं?
हा, तेच चेक केलं
शिजलंय का ते?
चेक पण केलं तुम्ही?
बापा.
आज
ते चेक करायला लागेल पहिला.
खूप जण म्हणतात कल्याणी काय बनवते, काय करते. तर हे बघा, कल्याणी आज मटन बनवते आणि फर्स्ट क्लास मटन, झणझणीत मटन.
झणझणीत मटण.
शिजलं का?
हा.
आते रह जाएगा खाने वाले.
आणि हे बघा, मटणामध्ये बटाटा तर हवाच. आणि आजचं मटन बनवते केळवा मसाला वापरून.
हा.
केळवा मसालेवाल्याने दिलं होतं ना गिफ्ट रंजिताला गेली होती तेव्हा, तेच मसाले वापरणार आहेत. तर आपण बघूया आज कसं बनते आजचं मटन.
झणझणीत एकदम बरं मस्त.
झणझणीत.
पाऊस बघा, हा बघा पाऊस,
जेवायला बसाल ना तर पाणी घेऊन बस.
पाऊस भरपूर आहे.
पाऊस जोरदार पडतो. ए, हे काय चाललंय?
डान्स.
नाही, आता बघ, आता बघा, इकडे बघ जरा.
जा सांगते सरळ.
जंतर मंतर बाई ग, जंतर मंतर कसं होईल प्रथा?
हा, जंतर मंतर.
जंतर मंतर बाई ग,
येडा झाला तुझ्या पायी ग.
जंतर मंतर बाई ग.
भारी.
बोटोबरी करते बोटो.
बघू दात घास, दात घास, दात घास, ब्रश कर.
अरे वा,
अरे वा, जिभेनी.
प्रथा, प्रथा, तुझे केस कुठे?
असं असं
केस, प्रथाचे केस कुठे दाखव. प्रथाचे केस कुठे गेले? प्रथाचे केस कुठे आहे?
काय विचारायचं आहे ग?
बाबू, चिवताई झोपली बाबू.
प्रथा रडायचं
नाही रडायचं आणि
प्रथा हसायचं.
No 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 no
हसायचं पण नाही.
नाही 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 नाही.
no no no.
बाबा बोलतात बा बा.
बोल बाबा, बोल बाबा.
तोड बघ, तोड बघ, तोड बघ.
बा कसं होतं बा? कसं करते?
पाऊस बघ किती पडतो पाऊस.
मम्मा, मम्माला मम्माला मार.
इथे तुला दाखवतो, इथे इथे आण तिला मटन बघू दे जरा. हे बघ मटन, बघ मटन बघ.
मम्मा
रेसिपी तुम्हाला दाखवून झालेली आहे, म्हणून रेसिपी रिपीट नाही करत आहे, कारण कल्याणीने मटण दोन तीन वेळा दाखवून झालेलं आहे.
दोन तीन वेळा दाखवली रेसिपी.
बरोबर काय नवलेश?
दुसरा आता दुसरा रेसिपी बनवा एका दिवस मस्त आहे की नाही?
हा, दुसरी आता ग्रीन चिकन बनवूया.
हा, ग्रीन चिकन गावा
एकदा पडग्याला बनवलेला, परत एकदा दाखवूया.
हा, ते तर झाले चार चार वर्ष झाले असतील.
गावातल्या नवीन बनवा एकदा.
ग्रीन चिकन दाखवूया.
Green chicken, green chicken, we want green chicken.
Green chicken खाऊया मस्त नवीन टाईप.
दाखव, जिथे ती तिकडे मी.
तिथे टी, तिथे मी चहा प्रेमी.
ती हो, बापरे.
सुगंध तर भारी येतोय.
भारी सुटला एकदम वास.
आता सगळ्यात भारी पार्ट. हा हा,
हो हो,
वा, एक नंबर. नवलेश, सुगंध कसा आहे?
मस्त झणझणीत भारी एकदम सुटलाय सगळं.
केळी मसाले का?
हा, केले मसाला.
केवढा मसाला टाकलाय?
हा,
पुष्कळ मसाले दिले दिले होते त्यांनी, मटन मसालाही वापरले आज. बघूया कसा आहे.
एवढे मोठा मसाला
तो सुगंध आहे नवलेश, आपण व्हिडिओ शूट करताना हा तोच आहे.
सेम ना.
मटन सेम आहे आपला.
हा, वाटण पण सेम आहे, बरोबर. झालं डन.
हा, डन.
हा हा, ओ हो ओ हो. आणि आपली शेट आला पहिला.
हा हा, खुशबू तर भारी भारी आलाय. सेट टेस्टिंग करेगा
मला नाही.
कलर कुठे? कलर
कलर तर बंद केला राहील ना कलर.
कलर अभी थोड़ी आएगा.
अजून उकळतो ना ते.
अजून थंड व्हायचं बाकी आहे प्रति.
अजून जेवणात वास नाही घ्यायचा.
सेट ऐसे ही पूरी खाने का क्या?
असं नाही कर, हा जेवणाच्या आधीच हेच बरोबर. ओबी मटन तुझ्या आठ लाख स्पेशल पार्टी.
प्रसाद तू पण खाणार?
दोन लाखच राहिले गोल्डन बटनला.
गोल्डन बटर
ओ, दोन लाख बाकी. आणि किती?
party
party जेवणार.
अरे ओबी, तुझा मँगो कॅन्डी किती झाला माहितीये का? वन हंड्रेड फिफ्टीन मिलियन,
होय, परत एकदा बनव.
one hundred fifty million
एकशे पंधरा मिलियन.
हो, एकदा परत बनव मस्त.
म्हणजे एकशे पंधरा लाख.
नाही म्हणजे अकरा करोड पन्नास लाख.
एकशे पंधरा लाख ना? ते एकशे पंधरा लाख झाले ना, अकरा पन्नास लाख.
हा,
अकरा करोड पन्नास लाख.
चल आपण आता केक घेऊन येऊया ओवीसाठी.
चला
कल्याणी आलो हा मी केक घेऊन पटकन. चल नवलेश, आपण पटकन जाऊन येऊया.
चला.
प्रथाला घेऊन जात आहे.
नाही,
नाही नाही, प्रथाला प्रथाचा लंच बाकी असेल ना, तू लंच कर प्रथा, आम्ही आलो पटकन.
हा, तेच.
पाऊस पडतोय मंडळी आणि आम्ही आता चाललोय केक घ्यायला. सुनील पण आहे. आणि पाऊस बघा, हे पाऊस, हे पाऊस, जोरदार पाऊस चालू आहे. ओवी चल, ओवी. ओवीच्या आवडीचा केक घ्यायचा आहे. ओवीचे आठ लाख झाले सबस्क्रायबर, सेलिब्रेशन.
अच्छा, सेलिब्रेशन.
कुठला फ्लेवर पाहिजे तुला?
Mango.
Mango, mix fruit,
मला मिक्स फ्रूट नाही आवडत.
मँगो. चल बघूया तुझ्या आवडीचा चांगला फ्लेवर. चलो जाय.
चला, let's go. पाऊस किती आहे?
पाऊस बघा, पाऊस.
ओबी सोनू, कुठला केक पाहिजे बघ, व्हरायटी बघ.
Red velvet.
बाप रे बाप रे बाप रे, बघ किती chocolates.
मला रेड वेल्वेट पाहिजे.
Special offer for first birthday of baby girl, up to fifty percent off. तुझा पहिला बर्थडे आहे ना?
नाही, ते ग्रीन कलरचं
नाही
भडकलो आता ओवीला बघून.
कुठलं नातू?
ओवी, हा रेनबो आहे. ओवी रेनबो आहे.
बाबा, मला एक-
हा हा कुठला आहे?
कुठला?
हा नट.
आल्मंड नटेला क्रंची.
मला रे मला रेनबो पाहिजे.
आणि तो कुठला येल्लोवाला?
हा रसमलाई.
मला रेनबो.
रसमलाई. आणि तो ते बाकीचे
ते रबडी मलाई.
रबडी मलाई. कुठला ओवी?
रेड रेनबो.
हा फ्रेश आहे, आजचा आहे. किती किलोचा आहे?
हाफ के जी.
बाबा, मला मला अजून टेस्ट करायचं.
हा चालेल बस. हा
ग्रीन कलरचं नवीन आलंय.
ओके, घेऊया रेनबो.
बाबा, इथे
आजचा आहे ना पक्का फ्रेश? हा ओवी, येस, हॅपी.
हॅपी.
तर मंडळी रेडी आहात ओवीचा सेलिब्रेशनचा केक कापण्यासाठी?
Eight completed.
हो.
आणि एक आठ लाख झाले पण आपला विषय पण निघाला नाही कधी. म्हटलं आज बिचारी सु ओवी आहे घरी तर आपण जरा सेलिब्रेट करूया. काय ओवी? ओवी आठ लाख, आठ लाख.
ती पण टाळ्या वाजवते.
बाबू
टाळी वाजव लवकर, टाळी वाजव, टाळी वाजव लवकर.
काय पाय करून कशी उभी राहते ती,
कृष्णा.
कृष्णा, ओ कृष्णा है.
बरोबर बघ ना. हा, अरे वा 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 वा
हा चला आपण केक कापूया.
वा वा.
Cake cutting.
चला चला, केक कटिंग.
चलो, केक कटिंग.
बरं, कशी
आणि केक खोल सोनी जरा बघू केक. हा बघा केक.
तुला काय झालं तुला तो माहिती नाही.
जोडलं नाही असेल.
त्या केक कापायला त्या.
Eight hundred K congrats Ovi. Ovi तुझ्या आठ लाख सबस्क्रायबर झाले, तुला कसं वाटते? तुला असं वाटलेलं कधी माझ्या आठ लाख सबस्क्रायबर होतील? वाटलं होतं? काय वाटलं होतं?
म्हणजे होतील एका दिवशी.
वा वा वा, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स. बाबू तुला काय वाटलं होतं? ए प्रथा, तुला वाटलं होतं?
तुला काय वाटलं होतं? तिला सगळंच वाटलं.
तुला काय वाटलं होतं का? नाही, तिचं वेगळंच चाललंय. चल आपला आता आपण केक कापूया.
हा.
Congrats eight hundred K Ovi. अरे युट्यूबचं चिन्ह टाकायला पाहिजे होतं ना.
एट हंड्रेड के
हा.
ओवी and mamma.
Ovi and mamma, sorry Ovi and mamma channel. चला काप ओवी.
ही काही गुलाबाची फुलं आहेत का?
स्टार्ट.
हा.
हो.
कशाने कापणार?
थांब ना.
हा काय बोलायचंय तुला? काय?
Start.
हा स्टार्ट. काप.
Start.
Start.
Happy birthday start.
काप ना.
कसं कापणार?
हा असं Happy Birthday.
birthday.
ए कॉंग्रॅच्युलेशन.
हॅपी बर्थडे नाही.
टाकू दे.
चाकू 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 चाकू.
चाकू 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 चाकू.
Congratulation Ovi.
Congratulation.
Congratulations and celebration.
And celebration.
Ovi and mamma,
Ovi and Mama, Ovi and Chakuli,
And mamma.
Ovi and Pratha.
Ovi and Pata.
वा वा.
ओवी ओवी को खिला.
रेनबो आहे वाटतं, रेनबो आहे, रेनबो केक आहे.
टेम्पो आहे ना? हा.
अरे अरे इथून येले.
ओवी घे, ओवी घे, घे, अजून घे. इकडे पण लाव, इकडे पण लाव.
हा, तू सगळ्यांना लावतेस ना.
तू लावतो ना?
म्हटलं
आणि माझ्या
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव,
टाळ्या.
कसं, वा वा, काहीतरी घडलंय तिला माहिती आहे.
टाळ्या वाजव सोना. वा वा वा. हा वाजव. नाही नाही, केक भरवल्यावर टाळी वाजवणार मी.
बघते बघ ते बघते बघ कशी.
Happy birthday.
हा टाळ्या.
हा, टाळी वाजवतो बघा.
आणि बघा मटण तयार झालेलं आहे आणि बघा कशी सगळेजण जमा झालेले आहेत. जसा साखरेच्या भोवती मुंगे जमा होतात तशी आमचे सगळेजण जमा झालेले आहेत. आणि बघा मटणाचा कलर कसा आलेला आहे. हे बघा, केळवा मसाला वापरलाय आज.
हो, नाही.
ओ, तर कल्याणी आज असं आहे का तू सगळ्यांना वाढणार, ठीक आहे?
हा चालेल.
हा चला तुम्ही इथून या.
Height wise line, height wise,
लाईन लावा, line
Height white, height height
height
चला, लाईन Line
white.
wise ना.
मध्ये चल लवकर.
सेकंड नवलेश मामा.
लाईन मध्ये.
आणि नियम असा आहे की सगळ्यात उंच असेल तर पहिला जेवण जेवेल.
हो, हा चलो पीछे.
वाव.
<laughs> आज ओवीचा दिवस आहे रे, आज ओवीचा दिवस आहे, आज ओवी पहिली. सोनू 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 मटन
चिकन सारखी स्मेल.
चिकन
ओय सूप पण पी. हा
सुपर.
बघू, सूप दाखव सूप.
थांब, तुला सूप थांब, असा पटकन गरम आहे तिकडे, चटका लागेल. थांब, तिला
लास्ट में आप आए ना, आप फर्स्ट में तो आए.
मैं आपको दे रही हूँ, मैं आपको दे रही हूँ, मैं आपको परोस रही हूँ. आई या लवकर या, चला.
त्याची नाही दे.
ठीक आहे, नळी पहिली तुला नळी काढून दिली आहे.
हे काय अळणी सूप? हे काय अळणी सूप का?
अळणी सूप, अळणी सूप बनवलंय.
आई आई. आणि मंजूताईचं जेवण झालेलं आहे आणि त्या गेल्या आहेत प्रथाला झोपवायला.
झोपवाय.
बस.
सर्दी भगाव, सूप पिओ. एक मटन मास्टर एक सूप वाढायला बसलाय.
काढा काढा लवकर लवकर.
नवलेशला भूक लागलाय.
तेच ना, भूक लगी, जोरों की भूक लगी.
तिला
अब इसको उधर सरका दो यार, उधर सरका.
बस बस.
हा नवलेश मामा पाहिजे बाजूला. टेक अजून, टेक अजून, टेक.
अच्छा, टेस्ट
सुनीलला कांदा दे हा चांगला मस्त. काय नाही का अजून? नाही लिंबू पण
आणि लिंबू, लिंबू पण.
नाही, काय नाही. आज मला सूपची गरज आहे.
सूपची गरज आहे.
सूप दे त्याला पण.
गरमी झाली थोडी.
हा, घे ना.
होय कसं झालंय का? ए सोनू, नवलेश
झणझणीत आहे, मस्त आहे.
ठीक आहे दादा.
तिखट आहे का?
हा, झणझणीत आहे, बोलला ना मी.
अच्छा
ओवी तुला कसं वाटते?
झणझणीत मस्त मिळेल.
एक नळी ओवीला गेली, तुला किती नळी आली?
येऊन रिकामीच आहे.
नाही, भरलेली भरलेली.
भरले का? ठीक आहे. तर गडबड करत होता.
धनुष हसतो का रे एवढा?
मटन आज खातो ना.
रस्सा घेतला, लिंबू पिळला. चला, आज गाणं झालं पाहिजे.
चला.
काय उभी?
वाजला मटन शिजला,
हाडान दुखती दाढ सजनी, रसा रसा वाढ ग. हाडान दुखती.
हा, रॉंग आहे, रॉंग आहे.
काय?
भारत नदीपती आधार सजनी मटन वादक. रस्सा थोडी खायचा आपल्याला.
ओ मटन
हा, आपलं मटण खायचं मग रस्सा रस्सा नाही, मटण.
असं आहे का?
रस्साने दात थोडी दुखते.
रस्साने दात पॉईंट.
त्याचं प्यायचं असतं.
हो, रसा प्यायचा असतो. वा वा, सही जा रहे हो. असली मजा तो सबके साथ आता है.
सबके साथ आता है.
प्रतीक जेवला का?
आज खूप दिवसानंतर सगळ्यांच्या सोबत बसायला मिळालं असं वाटतंय.
हो ना.
दिवसाने आपण
हा, खूप दिवसानंतर. माझ्यासाठी तर खूपच दिवसानंतर बसली आहे एकत्र, है ना?
मला एक सांग, इतक्या मटन पार्टी झालं, आता काळं मटन पण झालं त्या दिवशी, तुम्हाला चंपारण कब बनेगा?
चंपारण बनवू ना, त्याच्यासाठी शेत पाहिजे ना, शेतात बनवायला चुलीवर बनवायचं आहे ना.
घरात नाही बनवता येणार? गॅसवर मटक्यामध्ये बनवला तर?
मजा नाही ना.
मटकामध्ये गॅसवर गॅसच्या मजा नाही ना, चुलीची मजा वेगळी असते.
चल जाऊ कुठेतरी.
हा चल, पाऊस पाऊस होता थोडासा कमी, आता जास्त आहे थोडा पाऊस.
हा, नाही, एखाद्या शेडमध्ये वगैरे बनवू ना.
लाकडं पण नाही दिली.
लाकडावर ते टेस्ट ना भारी लागतो.
चुलीवर भारी लागते असं.
हा, चुलीवर.
ओके.
गॅसच्या मजा नाही त्याच्यामुळे.
अच्छा.
पावसाळ्यात पण जायला पाहिजे कुठे पण.
कुठे?
हा, जाऊया आपण मस्त.
ए, जाऊया ना धबधब्यावर. कल्याणी, एक सुट्टी घेशील का? बारक्याला पण घेऊन जायचं.
मी पण घेऊ शकते. I can take.
Okay, हिला काय करायचं प्रथाचा?
डोक्यावर घ्यायचं आणि जायचं घेऊन.
झाली ती मोठी आता.
पिशवी घ्यायचा मोठी, पावसाला की बंद करून टाकायचं.
जम्बो जम्बो.
हा, जम्बो पिशवी.
ए, आणि तिकडेच बनवूया धबधब्यावर, मस्त तिकडेच आपण बनवूया चूल पेटवून मस्त, है ना?
चालेल.
काय तुला काय वाटते काही?
मस्त.
मी बनवताना आम्ही मी धबधब्यात खेळ.
आई आपल्या पडघ्याच्या धबधब्यावर जाऊया का सगळ्यांना घेऊन?
तिथे पण मस्त बाजूला घर आहेत ना, ते पडवी असेल तिथे करायचं.
हम्म.
सुकी लाकडं पण मिळते.
मस्त, करूया करूया, प्लॅन करूया. मटन कसं झालंय सांगा.
मस्त झालंय.
मस्त आहे.
नंबर.
सगळ्यांपासून ते त्यांची रेसिपी.
भारी बनवलंय.
हा, टेन ऑफ टेन. नवरे किती दहा पैकी?
दहा पैकी साडेनऊ.
अर्धा मार्क का कट केला?
पूर्ण मार्क द्यायचे नसतो कधी पण.
असं हो, किती दहा पैकी?
पप्पा कुठे गेला?
दहा पैकी दहा. कल रंजिता?
दहा पैकी दहा.
सुनील?
दहा पैकी अकरा.
हा.
साडेनऊ मार्क पकडला ना तर लास्ट दहाच होतो.
असं. आई किती का दहा पैकी?
अर्धा मार्क.
दहा पैकी दहा. कल्याणी किती दहा पैकी?
बारा.
तुम्ही द्या काय?
तुम्ही द्या.
बाळाचे ना आठ लाख सबस्क्रायबर झाले नवलेश, पण लिटरली लिटरली सहा महिन्यामध्ये ना दहा व्हिडिओ पण नसतील गेले तिचे ना, सहा व्हिडिओ पण नसतील गेले कदाचित, मी बघितलं नाही.
नाही, व्हिडिओ द्यायलाच नाही जमत. हो, टाइमच नाही आहे ना.
कारण शाळा महत्वाची आहे. तुमचं मुलाचं युट्यूब चॅनल जरी असेल तरी शाळा बुडवून नाही केलं पाहिजे, बरोबर रवी? तिला खूप आवडते, अभ्यासाची खूप आवड आहे तिला. आणि माहिती नसेल त्यांना सांगतो, पहिला चॅनल आपला चालू झाला तो ओवी अँड मम्मा होता.
हम्म
तेव्हा नाव वेगळं होतं ना, क्यूट ओवी होतं ना, क्रेझी ओवी,
क्यूट ओवी होता. हा, क्रेझी ओवी होता.
मे बी क्रेझी ओवी, आठवत नाही मला, पण नंतर चेंज करून ते ओवी अँड मम्मा झालं.
ओवी आणि मम्मा झालं. त्याच्यात तुम्ही नुसते तिचे फोटो व्हिडिओ असे काय काय टाकायचे.
नवलेशचा भात पाहिजे. मस्त झालंय मटण, एकदम भारी.
नाकातून पाणी आलं का?
हा हा, तिखट झालं पण छान झालंय, मस्त झालं.
नाकातून पाणी आलं? मट मटन
दहापैकी दहा मार्क.
मला एवढं तिखट नाही लागलं.
झणझणीतच पाहिजे मटन, त्याशिवाय काय मजा काय.
तिखट आहे का?
खूप असं तिखट नाही लागलं मला.
जास्त नाही आहे पण ठीक आहे, एवढं पाहिजे ना मटणमध्ये तिखट.
घे रे नवलेश, नवलेश लाजू नको,
अरे हा, नाही लाजू नको ना, जास्त देतात मला.
खा ना, घरी कोण नाही ना तुझ्या, त्याच्यामुळे बघ सगळे तुझं
बस बस
थांबा थांब, भाजी नाही.
बस बस ना,
रस्सा देऊ भाजीला सुनील.
प्रसन्नता कशी दिसून येते नव सुनीलच्या चेहऱ्यावर, किती भारी प्रसन्न चेहरा आहे. मी पण जेवून घेऊ का?
घे ना.
जेवून घ्या ना.
मला आई वाढणार, मी आई वाढेल तरच मी जेवणार.
घे ना वाटते.
वाढ. आईचं जेवण झालेलं आहे.
सुनीलने भात घेतला का रे?
हो हो, घेतला घेतला.
काय?